शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझी झाली आहे सकाळची सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही बघू शकता, मी अंगणामधले फुलं वेचते आणि आज जरा मस्त कवळं कवळं ऊन पडलं होतं सकाळी. तर माझी चालली होती देवपूजा. इथे आंघोळ झाली, झाडझूड झाली आणि देवपूजा चालू आहे. तर आज आहे एकादशी, तर मग उपवास पण आहे. म्हटलं चला लवकर आपण देवाचं वगैरे सगळं आवरून घेऊ आणि मग त्याच्यानंतर आपल्या कामाची दिवसभराची रुटीन परत चालू. तर छान असे पारिजातकचे फुलं येते. ह्या फुलांचा वास पण खूप छान येतो आणि म्हणलं गणपती बाप्पांना पण हे फुलं छान वाटतं वासाची ठेवायला तिथं समोर. तर हे फुलं गोळा करत होते. दुर्वा आणायची होती मला वावरातून ताजी ताजी. आणि मस्तपैकी आता सगळं देव वगैरे न्हाणून घेते आणि त्याच्यानंतर मी आरतीचं ताट तयार केलेलं आहे. तर मंडळामध्ये आरती होती, जिथं आम्ही गणपतीच्या कार्यक्रमाला जातो तिथं हे ताट घेऊन गेले होते. ते छान वाटलं. मग म्हटलं चला आज आपण गणपती बाप्पाची आरती त्या ताटलीत मस्त सजून वगैरे करू. तर इथं मी एकादश असल्यामुळे विठ्ठलाचे मस्त अभिषेक वगैरे आंघोळ पांघोळ विठ्ठलाला घालून घेतली आणि देवांचं सर्व आवरलं आहे, रांगोळी वगैरे काढले. तर आज तुम्ही बघू शकता फुलं नाही माझ्याकडं, कारण काल काय झालं, तुकडा खुडला होता पण सर्व तुकडा पाठवून दिला, त्याच्यामुळे माझ्याकडे गुलाबाचे फुलंच आज नव्हते देवांना. त्याच्यामुळे मी पारिजातकचेच फुलं गोळा केले आणि मस्तपैकी त्यांनीच देवांना अर्पण केले ते फुलं. तर छान अशी इथं सगळी देवपूजा झालेली आहे. आणि तर गणपतीसाठी मी आता आले दुर्वा घ्यायला. तर आरती करायची, तर म्हटलं अवधूत शाळेत जाईल निघून, त्याच्या आधी आपली आरती झाली पाहिजे. आणि प्रसन्न वातावरण असतं सकाळी, तर मुलांना पण छान वाटतं. गणपती बाप्पा जोपर्यंत घरात आहे, तर झाले 2-3 दिवसच गणपती राहिलेले, त्याच्यानंतर मग काय आपले बाप्पा पण जातील आपल्याला सोडून, तर पुढच्या वर्षी परत येतील ते. आणि आता इथं मी मस्त वावरातल्या ताज्या ताज्या दुर्वा घेतल्या. म्हणजे मी दुर्वा कशा घेते, जिथं जागा चांगली ना स्वच्छ तिथल्याच मी दुर्वा गणपती बाप्पासाठी घेत असते. तर गणपती बाप्पांना मी दुर्वा वाहिलेली आहे आणि त्यांची पूजा वगैरे करून घेते हळदी कुंकू लावून. तर बघा आमचे गणपती बाप्पा मस्त बसलेले. अवधूतने सकाळी मस्त लाईटिंग वगैरे लावून दिली होती. तर इथं बाप्पांना हळदी कुंकू वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर लगेच आम्हाला करायची आरती, कारण आरती केल्याशिवाय काय अवधूत शाळेत जात नाही. गणपती स्तोत्र वगैरे वाचतो तो, त्याला जसं येतं तसं तो वाचत राहतो. आणि मुलांना कसं सवय लागते, आपण त्यांना जेवढं शिकवलं तेवढं कमीच आहे. तर म्हटलं चला आधी चहा पाणी पिऊन घेऊ. देवाला चहाचा नैवेद्य दाखवला महाराजांना आणि त्यांना मुजरा वगैरे करून त्याच्यानंतर मग मी चहा घेत असते, ती माझी रोजची सवयच आहे. आणि तर आता अवधूत आरती करू राहिला. तर आज बुधवार असल्यामुळे त्याला हा ड्रेस होता आज. तर तो चालला आहे आता शाळेमध्ये थोड्या वेळाने. तर आरती वगैरे झाल्यानंतर त्याला जायचं आहे शाळेत. तर आमचे बाप्पा मस्त बसले आणि आज पण जायचं आहे गणपतीच्या कार्यक्रमाला. तर तिथे स्पर्धा चालू, तिथं आज तुम्हाला परत दाखवते तिथं आता कोणत्या स्पर्धा झाल्या. तर तिथे ना DJ वगैरेचा आवाज असतो, त्याच्यामुळे मला तिथे आवाज घेता येत नाही, कारण कॉपीराईट येत असतं त्या. तर मी तिथे आवाज बंद करून कवाना पण तुम्हाला स्पर्धा दाखवणार आहे का आम्ही कशा प्रकारे खेळ खेळतो. आणि जर आवाज वगैरे नसला तर मी नक्कीच तुम्हाला आवाज ऐकवेल का तिथं काय गेम चालू आहे ते. तर सकाळी म्हटलं दिवसभर आपले काम आवरून घेऊ, कारण आज मळ्यात तुकडा वगैरे खुडायचा, घरातला आवरायचा, त्याच्यानंतर मग संध्याकाळी 8, 8:15ला आम्हाला तिथं मंदिरात कार्यक्रमाला जायचं आहे गणपती बापाच्या इथे. आणि आरती वगैरे झाली तर त्याच्यानंतर आता अवधूत वाचतोय गणपती स्तोत्र. त्याला बघून वाचतोय तो, बोट ठेवून वाचतोय.
तस्य विद्या भवेत् तस्य
तर हळूहळू त्याचा आता पाठ होत जाईल हळूहळू, कारण की अजून नवीनच आहे तो वाचतं. म्हणजे तो पहिले वाचत नव्हता, पण त्याला त्याच्या पप्पांनी सवय लावली का रोज वाचल्याशिवाय जायचं नाही. आणि इथं माझा स्वयंपाक झालेला आहे. भक्ती आत्ता झोपेतून उठली, तिची तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे ती उशिरा उठली. तिला काही आज आंघोळ नाही घालायची. आणि एकादस असल्यामुळे मी आज भगरीचे धपाटे करणार आहे. तर मी इथं भगर, शेंगदाणे आणि साबुदाणे भिजत टाकलेले आहे पाण्यामध्ये. आणि इथं आमच्या आजी बसलेल्या आहे.
डोकं घाली नाही, काही नाही, काही नाही, पदर घेऊन नाही
तर ना भक्तीला बरं नव्हतं ना, तिचे पप्पा गेले तिकडच्या मळ्यामध्ये, तर भक्तीला द्यायचे औषध.
तर मग आपण इथून दिसतात का फोटो? थांब, माझा पाहून दिसतो का?
आणि आमची
यो बाई भक्ती,
आला पाय माझा आला.
बाई अजिबात औषध घेत नाही.
यो ही बाई भक्ती दिसू राहिली, आजी दिसू राहिली.
तिला आता बघा आम्ही कसं दाबून औषध देतो.
बापरे.
ती औषध घ्यायला नाहीच म्हणते, पण खोकला येतोय ना,
माझा लय भारी दिसतो ग, एकदम भारी दिसतो ग.
ए भक्तीला औषध घ्यायचंय बरं का, ती रडत नाही आता अजिबात.
तर त्याच्यामुळे आम्ही तिला तुळशीचा पाला आणि मध देणार आहे.
का रडशील?
बाकी ते दुसरे औषध ती लवकर घेत नाही.
तुळशीचे पानं मस्त.
डॉक्टरकडे नेलं होतं, पण मग एकच औषध आहे ना ते, त्याने काही तिला फरक नाही पडला.
आणि दारचिना
तर म्हटलं खोकल्याला आपण तुळशीचा रस आणि मध देऊ मस्तपैकी.
चला चला, बाळाला औषध घ्यायचं.
तर आजीने पळीमध्ये तुळशीचा रस काढून
कचरा कचरा.
थोडं आहे, लहान चमचा घेऊ छोटा.
ठेवला होता छोट्या पळीत, तर तिला आता आम्हाला
ए बाळा, ए
छोटा चमचा घेऊ छोटा.
तो द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ती अजिबात
डॉक्टर बाबा, डॉक्टर मी काय तो
डॉक्टर इंजेक्शन देते मग.
घेतच नाही औषध, इतकी हट्टी आहे. तिला दोन दोन माणसं लागत दाबून धरायला, तेव्हा तिला औषध देता येतं.
डॉक्टर बाबा औषध नाही आहे ना.
मी व्हिडिओमध्ये नव्हते दाखवणार, पण पाहिलं का तुम्ही कशासाठी मी दाखवलं, कारण लहान मुलं खरंच औषध घ्यायला खूप त्रास देतात.
थोडं आहे, थोडं काहीच नाही.
तर औषध वगैरे दिलं आणि घरातलं माझं सगळं स्वच्छ इथं क्लीन आवरलेलं आहे. तर घरं पुसून वगैरे घेतलं आणि भांडे धुणं सकाळीचं सर्व आवरून घेतलं होतं. फक्त जेवणाचे भांडे राहिले होते ते आत्ता मी घासले आणि कपडे पण धुवून झालेले माझे. तर पावसाचं वातावरण आहे 2-8 दिवसापासून, त्याच्यामुळे मी मध्ये कपडे टाकले. सकाळी ऊन पडतं आणि नंतर परत पाऊस येतो, पण ऊन पण एवढं काही खास नाही पडत.
तर घरातलं सगळं काम आवरलंय, आता फक्त फराळ करायचं आहे. तर खिचडी काल मंगळवार होता त्याच्यामुळे मी खिचडी खाल्ली. आज परत बुधवार एकादस आली, तर मी खिचडी नाही करणार आहे आज, तर भगरीचे धपाटे करणार आहे. तर चला म्हटलं आता ना एवढा कचरा आहे तेवढा फेकून येते इथं, आणि त्याच्यानंतर लगेच फराळाचं करायचं आहे. आजीला आणि मला उपवास आहे, म्हणजे आमच्या अक्काला आणि मला. तर इकडं थोडंसं लांब यायला लागतं कचरा फेकायला, आणि मग आम्ही कचरा साचला की लगेच जाळून टाकतो, म्हणजे मग आपल्याच मळ्याचा भाग आहे, कचरा खूप मग घाण होत राहते. तर इकडं आले आता, आता घरी चालले मी. तर आता ह्या पॉली हाऊसमधला पण जिप्स संपत आला आहे, म्हणजे संपल्यासारखाच आहे. आणि त्याच्यानंतर छाटायचा आहे तो आता.
तुला खायचं आहे का बाई?
हा.
काय खायचं?
पत्त.
जेवायचं नाही का? खोका येतोय ना बाईला. औषध घेतलं असता पूर्ण बरोबर तुझा खोकला राहिला असता.
तू पप्पी लावू.
हे पहिलं चिटकतं ना, छोटं केलं मी न तर मला टोपी नको घालू, मला सर्दी नाही होईल.
तू पप्पी लावू.
हां, निवद दाखव आधी. हां, पाणी नाही घेतलं का? पाणी घे थोडंसं, निवद दाखव बाई बाप्पाला. उपास आहे ना आज. गोल फिरव पाणी ताटली भोवती, थोडंसं हातात घ्यायचं नकभर.
असा निवद दाखवायचा, पाया पड महाराजांना मुजरा. चला आता ये इकडं. तर आता आम्ही आलो इकडच्या मळ्यात. मला खुडायचा तुकडा आणि मिस्टरांना मारायची पावडर.
इकडं पाय, इकडचा तोडून घेतला एवढा, हे 2-3 सरायला तोडून घे.
तुम्हाला पावडर मारायची, तुम्ही का बरं खुडताय?
अगं दाखवून देतो, लई क्वालिटीचा माल आहे बाय. याच्यावर डाऊन आला होता बाय, हे फुलं खराब आहे, पुढं मोठं डाऊन येतं आपल्याकडं,
तुम्हाला पावडर काची मारायची?
डावणीचीच मारायची थ्रिप्स. हे बाय इकडं पाय, हे फुल तर एक नंबर आहे, पण हे थोडी लहान कळी ना, थोडं काढून घे, काढतं फुल.
जास्त प्रमाणात थ्रिप्स आलाय.
आता एक हे फुल चांगलं आहे पण हे खराब आहे, काढून टाका.
डावण्यामुळे फुलं लगेच मोडत आहे ना.
मग ते कूज डावणी म्हणजे कूज भारी द्यायची प्रोफाईलर हे बाय, म्हणून एक कुजून काळं पडलं फुल.
मग तुम्ही त्याला एकदम भारीतली पावडर मारा ना.
असा गट्टू माल नाही घ्यायचा, हे बा असं गट्टू नाही घ्यायचा, हे बाय झाड छोटं आहे ना.
नाही हा चलो कळीचा थोडी भोवरी, पण आपण जी पावडर ती मारतो हा ना. कोणी का ना आपणच नाही, कोणी का ना जी पावडर योग्य वाटते ती मारतो, पण तरी पण थोडा लाल दिसतोय. तुम्ही पहा व्यवस्थित गुलाब.
हा त्याला आता वातावरण साथ देत नाही ना, आता 2 दिवस कडक ऊन पडलं, आज परत ढगाळ वातावरण झालं कालपासून. आता उद्या 2 दिवस वर पाऊस सांगितला, निसर्ग येतो या बायच्यावर.
चला.
हे कुजेल फुलं आहे हे बाय, तीनही फुलांवर डावणीचे बाय
चला मी घेते गली, जा तुम्ही पावडर मारा.
दिसतोय चांगला, नवीन फुटवे चांगले येत आहे. हे काय
या हे फुल किती भारी पहा हातातलं.
असे असे शूट आले पाहिजे बुडातून. आता या झाडांना काय झालं,
कांडी खतचा काही फरक वाटतो का तुम्हाला?
फरक वाटतो हा का, हा तोच फरक नवीन. हे फुटवे आले, याच्यावरती थोडे स्प्रे चांगले दिले, झैम दिलं त्याला बुडातून पत्ती म्हणजे झाडाला ही ग्रीन पत्ती म्हणजे लिप एरिया चांगला असल्यामुळे फोटो चांगला होऊ राहिला.
जाईन म्हणजे पावडर आहे का खाणं होतं?
पोषक आहे थोडक्यात ते.
पण मग ड्रीपद्वारे सोडलं का?
नाही नाही फवारणी केली ना
वांज तर आत्ताच काय तरी एवढी दाट आली लगेच.
मग ते जो
मग जेवर गुलाबी तेवढी त्यावर वांज राहतेच ना, त्याच्यामुळे ते काय.
नाही लागवडीपासून 7-8 महिने वाणचं प्रमाण असतं.
आता बे फुल बा दोन एक खराब.
हे बाय याच्यावर बाय, हे बाय हे खराब आहे, काढून टाकायचं.
हां
आता ते 2 दिवसाला पडणारच आहे, पण ती ताकद काय वाढवायची.
हा जेवढं झाड होतं तेवढी ताकद व्हायला जाते बघ.
हे बाय आता हा शूट पाय किती स्ट्रॉंग होता. आता ही ताकद नेमकी खालून फुटल नाही अजून, तो पत्ती ग्रीन आहे, बरं फुटं होईल त्याला. हे बाय असा फुटला पाहिजे. इथं पत्ती ग्रीन आहे, 1 2 3 शूट म्हणजे हे निघालं म्हणजे झाडाचं भवितव्य चांगलं आहे. आता याचं पण तसंच आहे, हे वरती फुटलं, वरती फुट राहिलं, खाली फुट राहिलं का, का याला पूर्ण पत्ती हिरवीगार आहे.
हा म्हणजे खालून बुडातून फुटलं पाहिजे.
मग ही पत्ती टिकण्यासाठीच फवारणी द्यावं लागत आहे. मग त्यात तिलटे, स्कोरे, व्यवसाय आहे, बऱ्याच गोष्टी. चला
मिस्टर गेले तिकडे पावडर मारायला आणि आता मी खुडून राहिले तुकडा.
कारण पावडर बी महत्त्वाची आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे, बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे. त्याच्यामुळे आता मी तुकडा खुडायचं काम करून घेते आणि ते पावडर मारते. वरच्या वावरात मारून राहिले. डावण्याचा फक्त काढून टाकायला लावेल. बघा किती छान फुल आहे, सुंदर फुल आहे एकदम मस्त. त्यांची पावडर होतो माझा तुकडा झाला पाहिजे, कारण अजून वरच्या वावरातला खुडायचा आहे. हे खालचं वावर आहे, ते वरती लांब तिकडे पावडर मारते मिस्टर. दोघं जण पावडर मारून राहिले. तर पावसाचं बी आगमन झालंय, थोडा वेळ थांबला असता माझा तुकडा होतो. वल्ल करून राहिला मला. बघू शकता जोरात पाऊस आलाय. मी इथं लपते नेट खाली. दांडी आता कमी पडली फुलांना, पहिले दांडी भरपूर यायची, पण आता ना त्याला पावडर मारली एक कमी दांडी होण्यासाठी, कारण आपण जर दांडीचा विचार केला ना मग झाड होणार नाही. त्याच्यामुळे दांडी छोटी येते फुलाला आणि झाडाला ग्रोथ येते त्याने व्यवस्थित. नाही तर पहिले फुलाच्या तुकड्याची दांडी खूप मोठी. आता काय थोडे दिवस तुकडा खुडायचा आहे, त्याच्यानंतर मग कंटिन्यू आपला मोठाच माल चालू करायचा आहे. पण अजून झाडं छोटे आहे ना, त्यामुळे तुकडा हा खुडायच लागणार आहे. बंद कळी आली एक माझ्याकडनं, काही हरकत नाही आता काय. हे बघा असे फुलं काही खराब आहे डावण्याने. तर त्यांची पावडर मारून झाली होती आणि ते आले होते मला मदत तुकडा खुडायला वरच्या वावरात. आणि एकदम जोराचा पाळ आला होता, म्हणजे पाऊस आला होता, त्याच्यामुळे आम्ही हे पिशव्या बनवल्या आहे. मिस्टरांनी ते गव्हाच्या काही गोण्या मिळतात त्याच्या पिशव्या बनवल्या आणि त्या घातल्या होत्या अंगामध्ये, कारण पावसाने ओलं होत होतं ना, मग तेवढाच फरक पडत होता. तर गरम पण होत होतं त्या कागदामुळं, पण मग पावसाने ओलं होण्यापेक्षा ते पिशवी घातलेली बरी. तर तिथे चालू होतं आमचं तुकडं खुडायचं काम. तर वावरामध्ये 7-8 दिवसापासून कंटिन्यू पावडर मारायचं काम चालू आहे, कारण फुलांवर खूप प्रकारचे असे अटॅक रोग आलेले, डावण्या, थ्रिप्स असे भरपूर असे रोग आले. तर जे नेट दिसते तुम्हाला ते पण आम्हाला सोडून टाकायचं आहे. कडेला ना नेट बांधलेलं आहे आम्ही, काही सोडलं पण काही बाकी सोडायचं, तर ते पण सोडायचे, कारण ते थ्रिप्स वगैरे त्याला पूर्ण लटकून राहतो, हवा यायला चान्स नाही राहिला. त्याच्यामुळे ते आम्ही लावलं पण ते नाही चाललं, त्याच्यामुळे जास्त दिवस, त्याच्यामुळे ते सोडायलाच लागणार आहे. आणि भरपूर भारी भारी अशा मिस्टरांनी पावडरी मारलेल्या आहे, पण तरी पण काही गुलाब एवढा काही भारी नाही वाटू राहिला. खाली जो दुसरा गुलाब आहे लाल कलरमध्ये तो थोडं दिसू राहिला, पण वरच्यावर खूपच प्रकारचा अटॅक झाला आहे रोगाचा. पण काही हरकत नाही, आता त्याच्यावर पूर्णपणे म्हणजे स्ट्रॉंग पावडरी मारायचं काम चालू केलं मिस्टरांनी. जेवढं होईल तेवढे आम्ही प्रयत्न करूच राहिलो.
पाऊस उघडला ना, ती पिशवी काढा ना आता.
हो काय?
पाऊस उघडला, पिशवी काढा.
परत पाऊस येईल, परत घालायची का?
पिशव्या काच आणले भले भारी आयडिया करेल.
अगं गावठी ते गव्हाच्या पिशवीच्या त्याला कट मारून गळ्यात घालून टाक.
हा का, बरं आहे ना, पण आपल्याला तेवढा पाऊस नाही लागत ना.
मला जोरात आला लई गार वाटला का घालून घ्या. मग आपलं कसं आहे, थोडा पाऊस आला.
हां बोला.
नाही नाही, आपलं कसं आहे, थोडा पाऊस आला चला आडोशाला, चला झाडाखाली लपू. अरे हा, पण मग हे काम झालं पाहिजे ना. माझं म्हणणं
छान दिसतंय पण तुमचा युनिफॉर्म.
नाही, पण 20 रुपये आहे ते.
<laughs>
हो, फाटला तरी टेन्शन नाही आणि लई असं कपडे खराब व्हायचा विषय नाही आणि वल्ल व्हायचं टेन्शन नाही.
मग रोज तेच करायचं तुम्ही, पाऊस आला का?
मग उन्हात घालू का?
नाही हो, पावसाच्या दिवशी म्हणते, उन्हात नाही.
तुझं काय म्हणणं आहे, उन्हात घालून उकडून निघू?
नाही हो नाही. <laughs> तुम्ही काय अंडा आहे का उघडून निघाल? <laughs> उन्हातच नाही म्हणले, रोज पाऊस असल्यावर घालावा असं.
तू काय म्हणते, उन्हात घाला? रोज घाला म्हणजे थोडं थोडं.
तुमच्यामुळे माय गल्ली राहिली. चला मी पडले मागं. पाऊस पडल्यामुळं फुलांना एकदम टवटवीत मस्त दिसू राहिलं. तर घरातलं सर्व दिवसभराचे कामं आवरून आम्ही संध्याकाळी आलो गणपतीच्या तिथे मंडळात कार्यक्रमाला आणि तिथं मस्तपैकी गेम चालू होते. तर सगळ्या छोट्या मुलांचा गेम पहिले झाला, चमचा लिंबूचा वगैरे, आणि आता आमचा बॉल पासिंगचा गेम चालू आहे. म्हणजे जे आपण संगीत खुर्चीसारखं असतं ना ते गेम गाणं चालू ठेवता आणि ज्याच्या ज्याच्या हातामध्ये बॉल आहे, जिथं संगीत स्टॉप होईल तिथं ज्याच्या हातात बॉल आहे ते आऊट होतं, असा हा गेम आहे. तर मी ह्या गेममध्ये तर आऊटच झाले होते, पण मस्त वाटलं खेळायला, कारण सगळ्या महिलांना आनंद भेटतो एक मंडळाच्या मार्फत, सगळ्या मुलांना, मुलींना, लेडीजला. तर आता ह्या ताई आऊट झाल्या. तर अशा प्रकारे आमचा हा गेमचा कार्यक्रम चालू होता आणि त्याच्यानंतर मग बघू आपण अजून पुढं कोणते कोणते गेम येते. तर व्हिडिओ नक्कीच बघत राहा. तर बॉल पासिंगमध्ये ह्या दोन्ही आत्या फायनलमध्ये आल्या होत्या. तर यांचा आता बघा कसा मस्त गेम चालू आहे. तर इतका फास्ट खेळायच्या, कारण त्यांना असं वाटायचं संगीत बंद झालं तर मी हरल, हिला वाटायचं का मी हरल. तर अशा प्रकारे गेम म्हणजे कॉम्पिटिशनच असतं एक. तर बघा किती त्यांचं वय आहे तरी पण त्यांना खूप आनंद भेटू राहिला. आणि अशा प्रकारे आता बघू कोण जिंकतं. तर ह्या तर बॉल पासिंगचा गेम झाला. त्याच्यानंतर मग हा दुसरा गेम चालू केला आहे. तर हा गेम असा आहे की आपण सर्व महिलांनी सर्व जणींना उठवलं होतं वन डे. तर सर्व जणींनी असं गोल गोल फिरायचं आणि त्याच्यानंतर जे माईकमध्ये आवाज देत आहे ते सांगता आपल्याला का 3चा आकडा, 4चा आकडा, म्हणजे गट बनवायचे आपल्याला एका अर्थाने.
तर अशा प्रकारे गोल गोल फिरायचं आणि त्यांनी जर सांगितलं पाच तर आपण पाच जण यायचं, त्यांनी सांगितलं चार तर आपण चार जण यायचं, तीन जण यायचं. तर असं लक्ष ठेवून आपण हे खेळ खेळायचा आहे. आणि जर आपण समजा एक्स्ट्रा बाई आली तर तिने लगेच कट व्हायचे, कारण बाया काय करते मग काही काही एखादी जास्त आली का मी नाही आधी तू नाही आधी अशा प्रकारे म्हणत राहत्या. तर बघा आता असं त्यांनी दोन दोनचे गट सांगितले होते. तर दोघी दोघी जणी आम्ही उभे राहिलो. तर इथं समोर उभी मी निळ्या साडीवाली एक ताई आहे माझ्यासोबत. तर आता आम्ही हा पहिल्यांदा तर बघू जोडी भेटते का नाही शेवटपर्यंत. तर आत्ताशी तर गेमला स्टार्ट झालेली आहे. आणि आता सर्व एक ज्या बाजूला झाल्या महिला, म्हणजे ज्या आता दोन दोन भेटल्या आणि ज्या सिंगल राहिलेल्या आहे त्यांनी लगेच बाजूला होऊन जायचं. एक किंवा एकच राहू शकते शक्यतो, कारण दोन दोन म्हटलं मग एकच बाई उरती. अशा प्रकारेच हा गेम आहे. तर बघा आता परत आम्ही आता गेम चालू करायला सुरुवात केलेली आहे. आणि बाया प्रश्न पडतो तर बाया नका आता कोणाला भेटायचं तर एकमेकीला सांगतात त्या, या बरं का, या बरं का. तर मग खूप गंमत वाटत होते असं हा गेम खेळायला. तर बघू आता शेवटपर्यंत कोण जिंकतं आणि कोण टिकतं, कारण की तो जो माईकमध्ये पुकारणारा असतो ना तो अडीच पण सांगू शकतो किंवा दीड पण. अडीच म्हणजे मग दोन बाया उभ्या पाहिजे आणि अर्धी बाई म्हणजे एक बाई अशी खाली बसलेली पाहिजे किंवा एक बाई उभी आणि एक बाई बसलेली, त्याला म्हणतात दीड. तर तो असं पण सांगू शकतो. तर ते लक्षपूर्वक हा खेळ खेळायचा आहे. खूप म्हणजे जेवढा सोपा वाटतो तेवढा अवघड खेळ आहे हा, पण मग खेळून मजा येत होती, कारण हा खेळ आम्ही गणपती कार्यक्रमात कधीच खेळलो नाही. आणि बघा आता बाया परत मस्त एकमेकींना भेटलेल्या आहे. तर आता ना चार चार बाया सांगितल्या होत्या, नाही पाच पाच सांगितलं होतं वाटतं. तर तेवढ्या जणी आम्ही उभ्या राहिलेलो आहे आता. तर बघा सर्व महिला कट झाल्या आणि आता आम्ही फायनल पाच जणी उरलेलो आहे. तर आमच्या पाचींमध्ये लागलेली आहे. तर बघू आता कोण जिंकतं आहे ते. तर आम्ही पाच जणी आता गोल गोल फिरायला लागलो आणि ते भाऊ तिकडनं सांगत होते माईकमध्ये का थोड्याशा लांब लांब उभे राहा. तर आम्ही असं लांब लांब उभं राहत होतो आणि गोल फिरत होतो, पण लक्ष पूर्ण द्यायचं होतं का किती जणी सांगतो तो तीन सांगू शकतो आता, कारण आम्ही पाच जणी ना, तर आता तीनचा गट तर तीन जणीचा गट करायचा होता. आणि आता बघा आता त्या दोघी जणी आऊट झाल्या पाचमधल्या. आता आम्ही फायनलमध्ये परत तिघी जणी आलेलो आहे. तर आता फक्त दोघींचा गट करायचा आहे. तर अशा प्रकारे आम्ही तिघी गोल गोल फिरतोय आणि एकमेकींना आता किती केलं तर बाया म्हणजे मैत्रिणीच असते एकमेकीच्या, तर कोण कोणाला भेटतं ते नाही सांगू शकत. पण बघू आता लास्टपर्यंत कोण जातं आहे ते. तुम्ही पण व्हिडिओ बघत राहा, कारण इथं खूप छान वाटतं. ते संगीत चालू होतं आणि संगीत बंद म्हणजे संगीत बी चालू होतं आणि ते भाऊ पण सांगायचे. बघा आता आम्ही दोघी जणी भेटलो आणि एक जण परत आमच्यामधली कट झाली. तर आता आमच्या दोघीमध्ये फायनल अशी होणार आहे का मधी खुर्ची ठेवण्यात येईल आणि खुर्ची ठेवण्यात आल्यानंतर मग आम्ही संगीत खुर्चीसारखी त्या खुर्चीच्या गोल गोल फिरायचं, तेव्हा संगीत लावलं जातं. आणि जर संगीत स्टॉप झालं मग जे खुर्चीवर बसल ते जिंकतं. असा हा गेम आहे. तर बघत राहता हा गेम का शेवटपर्यंत कोण जिंकतं.
तर अशा प्रकारे हा आता आमचा गणपतीचा कार्यक्रम मस्त चालू झालेला आहे. तर मी रोज थोडे थोडे गेमची व्हिडिओ काढली आणि तुमच्यापर्यंत मी शेअर करायचा प्रयत्न करूच राहिले असं बी. तर रोजची रोज तुम्हाला थोडी थोडी व्हिडिओ मी माझ्या दिवसभराच्या रुटीनच्या व्हिडिओमध्ये येत जाईल, कारण ही व्हिडिओ राहते संध्याकाळची आणि दिवसभराची पण मग त्याच्यामध्ये एडिटिंग करायची राहते. तर नेमकं तिथं मला मोबाईल अवधूतकडे होता ना, ही व्हिडिओ सगळी अवधूतनी काढलेली आहे. तर छान काढली, काही हरकत नाही. तर बघा आता झाला आहे तो कार्यक्रम चालू परत. फायनल खूप महत्त्वाची राहते, कारण की त्याच्यामध्ये फक्त एकच विनर राहतं. तर विनर कोण आहे आपण ते पण लगेच बघू शकतो. तर ते माणसं मला म्हणत होते की खेळामध्ये चतुरच राहायला लागतं, तर असं काही नाही. मी पळाले थोडीशी, म्हणजे सहज असं ते लक्षात नाही राहिलं, असं वाटलं का संगीत खुर्चीचे, पण संगीत खुर्चीसारखाच हा खेळ आहे आणि आता संगीत झालेलं आहे बंद. तर बघा आता मी जिंकलेली इथं. तर अशा प्रकारे झाले मी विनर त्या दिवशी खेळाचे. तर चला पुढची व्हिडिओ नक्कीच तुम्हाला लवकर.